Tope साहेब एक फार मोठे नेते आहेत. काल पैठणला, काल कदाचित तो व्हिडिओ कुठला आहे कदाच आहे मला सांगता येणार नाही, पैठणला त्यांनी पाणी प्रश्नासंदर्भात दादांची फार स्तुती केली. ते दादांचे अत्यंत निकटवर्ती आहे, त्यांचं शपथपत्र पण आमच्यासोबत आहे. आणि मी त्यांचा व्हिडिओ याच्याकरता ट्विट केला की जसे पवारसाहेब त्यांच्या हृदयात आहेत तितकेच दादा पण त्यांच्या हृदयात आहेत. आता पुढं मतदारसंघात निवडणुका पण आहेत, त्याच्यामुळं मार्च महिना लागला आहे. आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी प्रत्येकाचं welcome करतोय. आज पहिलं त्यांचं welcome केलं, काल सकाळी त्यांनी भेट पण घेतली. विश्वास आहे टोपे साहेबांसारखा वैचारिक आणि अभ्यासू व्यक्ती लवकरच तुम्हाला दादांच्या सोबत काम करताना दिसतील.
एक दोन दिवसात होईल.
कदाचित कदाचित.
हं?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.